नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 75 क्विंटल, जास्तीत दर 7300, 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नवापूर या ठिकाणी अवकालेली 168 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6747 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली 51 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 8000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.